तांदुळवाडी कल्याणीनगर इथे डंपरने तरुणाला चिरडले. बारामती शहरातील तांदुळवाडी इथे एका हायवेने दुचाकीला चिरडल्याची घटना घडली आहे. यामध्ये एका महाविद्यालयीन विद्यार्थ्याचा मृत्यू झाला असून दुचाकीवर असलेला दुसरा विद्यार्थी जखमी झाला आहे. या घटनेचा संपूर्ण थरार सीसीटीव्हीत कैद झाला आहे. जुनेद राजू झारी असं या घटनेत मृत पावलेल्या विद्यार्थ्याचं नाव आहे, तर त्याचा मित्र तुषार भिसे हा जखमी झाला आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की जुनेद झारी आणि तुषार भिसे हे दोघेही तुळजाराम चतुरचंद महाविद्यालयात बारावीत शिकत होते. आज दुपारी ते दुचाकीवरून महाविद्यालयातून घराकडे जात होते. यावेळी समोरून आलेल्या डंपरने अचानक वळण घेतल्याने दुचाकी थेट डंपर खाली गेली. यामध्ये जुनेद हा चिरडला गेला. डंपरच्या चाकाखाली आल्यामुळे जुनेदचा जागीच मृत्यू झाला. सदर घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत.